नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या तेवीस तारखेच्या येणाऱ्या भागामध्ये एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्जुनला सायलीचा गाठोडा सापडला आहे आणि सायलीला सुद्धा गार्डनमध्ये गेल्यानंतर कळालं की अश्विन आणि प्रिया तिथे नाही आहेत. मग ती अर्जुनकडे जात त्याला म्हणतात की आपण प्रियाच्या माहेरी म्हणजे प्रतिमाताच्या घरी आपण जायला पाहिजे. मग ते दोघे लगेच निघतात, तिथून निघतात. इकडे रविराजला सुमन आणि प्रतिमा सांगत असतात की आमचा सुद्धा तिला विरोध होता घरात येण्यापासून, मात्र त्याने आपल्या घरासमोर जीव द्यायचा प्रयत्न केला आणि कशी जरी असली तरी आपली मुलगीच आहे असं म्हटल्यानंतर रविराजचा विरोध थोडा मावळतो. मग अर्जुन आणि सायली घरी आल्यानंतर मात्र प्रतिमा आणि सुमन त्यांना पण हेच सांगतात आणि पुढे आपल्याला दिसतं की रविराज आणि अर्जुन मिळून प्रियाचे सगळे रूम चेक करतात की तिथे गाठोडं सापडायचा प्रयत्न करतात, पण त्यांना तिथे गाठोडं सापडत नाही. पण रविराज अर्जुनला एक मोलाचा सल्ला देतो, तो म्हणतो मोठे मोठे गुन्हेगार कुठलाही पुरावा आपल्या जवळ कधी ठेवत नाही, म्हणजे नक्कीच हा पुरावा त्याने अशा ठिकाणी ठेवला असेल जिथे कोणी पोहोचू शकत नाही. आता बघूया, अर्जुनला त्याने हिंट दिली आहे, पण अर्जुनला हे कळतं का तिचं गाठोडं महिपतकडे आहे म्हणून? ते जाणून घेण्यासाठी आपला पुढचा भाग बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.